सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जय माता दी. नवरात्री हा देवी आराधनेचा पवित्र काळ आहे. या काळात देवी प्रसन्न झाल्याचे काही शुभ संकेत पुराणात सांगितलेले आहेत. तुम्हाला कधी असे शुभ संकेत घरी दिसले आहेत का? दिवा अखंडित प्रज्वलित राहणं, अचानक दरवळणारा सुगंध किंवा अनपेक्षितपणे घंटानाद ऐकू येणं. पुराणामध्ये सांगितलेले आहे की अशा संकेतांना देवीच्या कृपेचे चिन्ह मानलेले आहे. नवरात्रीत देवी प्रसन्न झाल्याचे काही खास संकेत दिसतात. चला आज आपण हे पुराणात वर्णन केलेले शुभ संकेत जाणून घेऊया. देवी भागवत पुराण सांगतं, जेव्हा दिवा अखंड तेजाने प्रज्वलित राहतो किंवा घरात अचानक दिव्य सुगंध दरवळतो तेव्हा देवीचे आगमन झालेले असते. 9 दिवसामध्ये आपला दिवा अखंडित प्रज्वलित राहणं हे सुद्धा दैवी संकेतच आहे. देवी आपल्या घरी आली आहे, तिचं आव्हान झालेलं आहे आणि ती आपल्या घरात वास करत आहे, हे एक शुभ संकेत आहे. अचानकपणे देवीचा फुल देवघरामध्ये आपल्याला सुगंधित फुलाचा वास येतो, हे सुद्धा एक संकेतच आहे. कालिका पुराणात उल्लेख झालेला आहे की देवी प्रगट होण्याआधी घंटानाद, शंखनाद किंवा फुलाचा पाऊस हा तिच्या कृपेचा प्रतीक मानलेला आहे. आपल्या घरामध्ये झाडं असतात, जाई, जुई, मोगरा किंवा कोणतेही, त्याला एवढा मोठा बहार येणं हे सुद्धा दैवी संकेतच आहे, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. मार्कंडेय पुराण म्हणजेच दुर्गा सप्तशती सांगतं, त्याच्यामध्ये सांगितलेले स्वप्नात आपल्या सिंह, कमळ, गंगा, यमुना किंवा चंद्राचे दर्शन झाले तर देवी प्रसन्न झालेली असते. सुवासिनी स्त्री आपल्या स्वप्नात येणं, कन्या आपल्या स्वप्नात येणं हे सुद्धा शुभ संकेत आहेत नवरात्रीमध्ये खास करून. स्कंदपुराण सांगतं की नवरात्रीच्या काळात जर कन्या, साधू किंवा सवाष्ण स्त्री कोणी आपल्या घरी अचानकपणे आले न बोलवता, हे एक देवीच्या प्रत्यक्ष उपस्थितीचे लक्षण आहे. न बोलवता येणं आणि ते आल्यानंतर त्यांचा आपण सन्मान करायचा. सुवासिनी स्त्री आली तर तिचा आपण सन्मान करायचा का हळदी, कुंकू, ओटी, फळ, साखर आपल्याकडे जे आहे उपलब्ध ते आपण तिला द्यायचं. पाय धुवायचे सुवासिनीचे. अनपेक्षित सुवासिनी येणं म्हणजे प्रत्यक्ष देवी आल्यासारखं आहे. आपल्या घरी काही जरी नसलं, जे आहे आपल्या घरात ते तिला सुवासिनीला द्यायचं किंवा ओटी भरायची. आपल्याकडे ब्लाऊज पीस असतातच, असं नसतं की आपल्या घरामध्ये ब्लाऊज पीस नसते. ब्लाऊज पीस, ओटी, हळदी, कुंकू, थोडक्यात थोडका का होईना आपण द्यायचं. दूध द्यायचं ते तिला, की ते जरी नाही म्हणत असले तरी आपण विचारायचं की दूध थोडंसं तरी तुम्ही घ्या. कारण सुवासिनी म्हणजे प्रत्यक्ष देवी असते, ती स्वतः घरी आल्यानंतर तिचा सन्मान करणं हे आपले कर्तव्य आहे. असं केल्यानंतर आपल्याच घरात आपल्यालाच त्याचा फायदा होतो. त्या सुवासिनींना दिल्यानंतर आपलं काही घरातलं थोडंसं कमी होत नाही, तर बरकत येते. असं सुवासिनीला नवरात्रीत अवश्य द्यावं, हा शुभ संकेत आहे असंही अध्यात्मामध्ये सांगितलेले आहे.
असे शुभ संकेत दिसले तर आपण खात्री न विश्वासानं म्हणते की हे देवीची कृपा आपल्यावर, आपल्या घरावर झालेली आहे. कोणते आता समजा आपल्या सुवासिनी आली, कुमारिका आली, कन्या आली, तर तिचीसुद्धा आपण ओटी भरायची, तिला सन्मान करायचा. तिचे आपल्याकडे हळदी कुंकू साखर एवढं तर असतंच आहे किमान, मग ते द्यायचं आणि तिचा सन्मान करायचा. हे शुभ लक्षण, शुभ संकेत म्हणलेलं आहे. आपण नवरात्रीमध्ये अवश्य करावं, यथाशक्तीप्रमाणे करावं, खणनारायण ओटी भरावी, हे अत्यंत शुभ फलदायक असं म्हणलेलं आहे. आता थोडक्यात मी आता प्रत्येक दिवसाचं सुद्धा महत्त्व सांगते की एक नवरात्रीचे 9 दिवसाचं एकेका वाक्यात सांगते मी. नवरात्री देवी प्रसन्न झाल्यावर तिच्या कृपेचे दर्शन वेगवेगळ्या शुभ संकेतामधून आपल्याला घडतं. तर चला जाणून घेऊयात नवरात्रीच्या 9 दिवसात 9 शुभ संकेत कोणते मानलेले जातात. पहिला दिवस, घरात दिवा अखंड तेजाने प्रज्वलित राहणं, हे पहिल्या दिवसाचं म्हणजे असं 9 दिवसाचं मी सांगितलेलं आहे. दुसरा दिवस, अचानक दरवळणारा गोड सुगंध जाणवणं. तिसरा दिवस, अनपेक्षित शंखनाद किंवा घंटानाद आपल्याला ऐकू येणं. चौथ्या दिवसाचं काय, तर घरातल्या अंगणात किंवा देवघरात फुले उमलणे, आपल्या झाडाला फुलाचा बहार येणं, हे सुद्धा शुभ संकेत आहे. स्वप्नामध्ये आपल्याला देवी, कमळ, चंद्रा, गंगा किंवा सिंहाचे दर्शन होणे पाचव्या दिवशीचं शुभ संकेत आहे. सहाव्या दिवशीचं काय, घरामध्ये अचानक सुवासिनी स्त्री येणं, संत येणं, कन्याचं आगमन होणं, तर तिचा आपण सन्मानसुद्धा करायचा. हे मी आधीच सांगितलेलं आहे की आपण सन्मान करायचा तिचा, जो कोणी येते त्याचा सन्मान करायचा. सातव्या दिवसाचं काय आहे, तर प्रसादाचा गोड स्वाद गोड किंवा आनंददायी वाटणे. कधी कधी प्रसाद वाढल्यासारखं वाटणे, आपण थोडा जरी प्रसाद केला तरी तो जास्त असल्यासारखा वाटतो, हे सुद्धा शुभदैवी संकेत आहे नवरात्रीमध्ये खास करून असं सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये. आठव्या दिवसामध्ये काय, घरात सतत शांतता, आनंदी वातावरण राहणं, हे सुद्धा दैवी संकेतच आहे ना, म्हणजे देवीचं संकेतच आहे, शुभ संकेत आहे नवरात्रीमध्ये. नवव्या दिवशीचं काय, एखादी अडचण, मोठी अडचण असती ती अचानक दूर होते आणि शुभ कार्याची सुरुवात होते, हे सुद्धा देवीचं शुभ संकेत आहे नवरात्रीमध्ये. हे 9 शुभ संकेत म्हणजे देवीच्या कृपेचे जिवंत चिन्ह आहे. देवी भागवत पुराणात असंही म्हणलेलं आहे की यत्र नवरात्रो मंगल संकेता दृश्यन्ते तत्र देवी स्थिरा भवती. याचा अर्थ मी थोडक्यात म्हणजे एका वाक्यात सांगितले, ज्या घरात नवरात्रीत असे शुभ संकेत दिसतात त्या घरात देवी स्थिरपणे वास्तव्य करते, म्हणजे कायम वास्तव्य करते असं सुद्धा सांगितलेलं आहे. नवरात्रीमध्ये असे बरेचसे शुभ संकेत आहेत, पण आपला व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी थोडक्यात असे शुभ संकेत सांगितलेले आहेत. जे आपल्याला शुभ संकेत सांगितलेले आहेत ते आपण दिसले तर आपल्याला आपण समजून घ्यायचं की देवीचं आपण आव्हान जे केलेलं आहे देवीचं, तर देवीचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे, देवीचा आपल्या आमच्या घरात वास झालेला आहे.
त्याच्यामुळंच मला आज आवर्जून अजून एकदा सांगावंसं वाटतं की आपल्याकडे सुवासिनी स्त्री किंवा कन्येचं आगमन झालं तर तिचा सन्मान तुम्ही अवश्य करा. ती कोणी का राहीना, पण तिचा म्हणजे सुवासिनी स्त्रीचा आपण सन्मान करायचा. किमान हळदी कुंकू, ओटी, ब्लाऊज पीस हे घरात असतंच आपल्याला, आणि एक दक्षिणा ठेवायची त्याच्यामध्ये. एवढं म्हणजे छोटं उपाय आहे, सोपं उपाय, असं काही असं फार मोठं उपाय नाही, ते आपण करायचं, आवर्जून करायचं नवरात्री. तसं तर 12 महिनेसुद्धा आपण सुवासिनीचं सन्मान केलं तर आपल्यालाच त्याचा फायदा आहे. पण आपल्याला काही कारणास्तव समजा नाही झालं शक्य 12 महिने, तर Navratri 9 दिवसामध्ये तर हे सन्मान स्त्रीला, सुवासिनी स्त्रीला अवश्य करावं असं मला मी आवर्जून सांगते. थोडक्यात काय तर जर आपण आपल्याला नवरात्रीमध्ये शुभ संकेत दिसले, घरात दिवा प्रज्वलित राहणं, म्हणजे आपला दिवा जे नवरात्रीचा दिवा लावतो 9 दिवस, तो अखंडित प्रज्वलित राहणं, त्याचा खंड हो म्हणजे विजला नाही तर समजून घ्यायचं की देवीचा वास आपल्या घरात झालेला आहे. शंखनाद, घंटानाद, देवघरात आपल्या म्हणजे फुलं जी आपण वाहतो देवीला, त्याचा सुगंध कायम राहणं किंवा ती सुकलेली नसणं, तर तशीच राहणं, हे सुद्धा एक देवीचा संकेतच आहे. ते अजून थोडक्यात मी थोडं थोडं सांगितलेलं की सुवासिनी स्त्री आली, साधू आले किंवा कन्या आली तर तिचा सन्मान आपण करायचा. आणि हे सगळं आपण जर केलं, आपल्याला गोड आपल्या घरामध्ये वास येणं, सुगंध काही जरी समजा थोडं आपण नाही केलं तरी वास येणं, हे सुद्धा देवीचं संकेतच आहे असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि कोणती एखादी मोठी अडचण असली तीसुद्धा आपली सोप्या पद्धतीनं तिचं निवारण होणं हे सुद्धा देवीचं संकेतच आहे. आणि हे जर आपल्याला झालं तर देवी आपल्यावर प्रसन्न आहे, तिची कृपा आपल्या घरावर आहे, आपल्यावर आहे असंच आपण समजायचं. आणि तिचा आशीर्वादामुळं आपल्या घरामध्ये समृद्धी, सौख्य, शांती, आनंद आणि मंगलमय वातावरण निर्माण होतं. आणि आपण जर सन्मान केला त्याचा कोणाचा, ते सुवासिनी स्त्रीचा, कन्येचा, तर आपल्याला त्याचा फायदा आपल्यालाच शुभदायक आहे. हे सर्व शुभ संकेत हे केवळ चिन्ह नाही तर देवीच्या प्रत्यक्ष आशीर्वादाचं प्रतीक आहे. आणि तिच्या चरणी आपले मन, माझं मन, घर, आपण कुटुंब आणि आपण हे समर्पित करायचं देवीच्या चरणी. हे करणं, समर्पित करणंसुद्धा आपले सर्वोच्च कर्तव्य आहे. माझा व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे सर्व देवीच्या चरणी मी आजचं समर्पित करते. ही अर्चना, ही पूजा नवरात्रीचे 9 दिवस मी देवीच्या चरणी मनापासून समर्पित करते.